काय करतोय? इकडे बघ, काय करतोय? आज आपल्याला इकडे रोप टाकायचं आहे, तर पाणी करायला ते शिवाशेत. हो, रान कसं तयार झाला कसं नाही, कसं झालं रान? बरं, ऊस झालं का? बोक्स झालं रान झालं ना? बरं बरं ठीक आहे. आपल्या बेट्या पण वाळत आल्या, त्या पण अक्का बघायला लागली की आपल्याला इथं मुरघास करायचा आहे, तर मुरघास करून घेऊ या गोष्टीचा, म्हणजे मकाचा पण बिटा काढून घेऊ आणि मुरघास करून घेऊ इकडं. आज पहिले मेन काम नाही रोप पेरायचं, तर रोप पेरून घेऊ आपण इकडं. शाळेत सोडून देऊ आणि आपल्याला सतीशच्या घरून ना उन्हाळा कांद्याचं बी आणायचं आहे बरं का, तर बी पण घेऊन येऊ आपण बरं का. सतीशच्या घरून बी घेऊन आलो आहे, मग माझ्याला फोन करून देऊ पटकन, तो आला तर बी पेरून घेऊ. आणि अंदरफुल जाऊन आपल्याला परत रेन पाईप आणायचं आहे, कारण का ओला करायसाठी पाईपाची खूप गरज आहे. तर पण पाईप पण घेऊन येऊ आपण अंदरफुल जाऊन. पहिले त्याला फोन करू आणि पहिले रोप पेरून घेऊ आपल्याला. रोपाला परत पाणी द्यायचं होतं म्हणून पाईप जोडतो आपण. स्प्रिंकलर पलटी झालं आपलं, पाईप गन खाली पडून गेले. शिवा मदत करतो आपल्याला, पटकन जोडून घेऊ, पाणी लावून देऊ तिकडे. वातावरण पण ढगाळ झालं आहे, आपलं रोप पण पेरायचं आज, रोप पण पेरून घेऊ आपण. इकडं आपण रेन पाईप चालू करून दिला आहे, मकाला आपण पाणी चालवून दिलं आहे आपण इकडं. अंदर जाऊन येऊ, आपल्याला तिकडे रोपासाठी रेन पाईप परत आणायचे, तर ती घेऊन येऊ आपण पटकन जाऊन. 5 मिनिटात चांगलं ओलं होऊन गेलं मित्रांनो बरं का. आपली जी वरची खपली ना ती ओली करायची होती, कारण जे वरचे कोंबवरती यायला मदत होईल या हिशोबाने आपण ओलं करायचं होतं. चांगल्यापैकी ओलं झालं आहे, दुबन करू, कारण जास्त ओलं पण नको, कारण पावसाचे लक्षण आता व्यवस्थित वाटत नाही, कारण का वातावरण पण खूप सुटलं आहे, पाऊस पण येतो बारीक बारीक, तर बंद करून जाऊ आपण एक. कारण पप्पू आला आपल्याला रोप पेरायला, रोप पेरायला सुरुवात झाली आपल्याकडं. तेवढं रोप वगैरे पेरून घेऊ, रोप वगैरे पेरून घेऊ आणि आपल्याला परत रेन पाईप आणायला आहे अंदर सोडला, तर रेन पाईप पण घेऊन येताना लायचं शिवाला घेऊन प्रियंकाला दोघांना घेऊन चाललो, कारण का आपलं पाईप आणायचं आणि त्यांची तब्येत पण बरी, दवाखाना पण करायचा आपल्याला. दोन्ही कामं आपण आवरून घेऊ आपण, परत घरी येऊ आपण लवकर. सामान घेतलं आता आपण, शिवल्याला पण घेतलं आम्ही घरी जायचं घरी. शिवाला पुढं धरू, बाकी पाईपांत असं हे हे जाऊन निघू इथून आपण. काय करतोय? इकडे बघ, काय करतोय? शिव तयारीसोबत खेळत बसला आणि आपण गायना पाणी पण वरती बांधतोय. पटापटा कामावरून घेऊ संध्याकाळची आता. आणि वेळ तर भेटला वेळ तर आपलं पटकन वरती रेन पाईप पण पसरून घ्यायचं रोपावरती आपण जे दुपारी रोप पेरलं त्याला. आता संध्याकाळी तर काही शक्य नाही, कारण का ढगाळ वातावरण आहे आणि सूर्य पण काही दिसत नाही, त्याच्यामुळे सोलरवरती काही चालणार नाही. रात्री 12:30 लाईट येते, तर त्यावेळेस पण शक्य नाही चालू करणं, कारण का प्रेशर जास्त देता नाही येणार त्याच्यावरती. त्या अनुषंगाने आताच जोडून ठेवून उद्या सकाळी आपण पाणी भरून घेऊ रोपाला. पाईप पण तिकडे आणले आपण, पसरून घेऊ, म्हणजे सकाळी लाईट आली किंवा रात्री बघू कसं नियोजन ठरतं. रात्री जोड नाही तर, कारण का रात्री चांगलं भिजून जाईल, ओलं होऊन जाईल. तर बघू काय होतं काय नाही. पहिले पाईप जोडून घेऊ आपण, पाईप जोडून पसरून घेऊ पूर्ण इकडं. इकडे होलं मारायचे बाकी आपल्याला, ते होलं पण मारून घेऊ. पण सध्या दोन होलं आहेत, दोन पाईप, दोन कॉक आहेत, तर ते जोडून घेऊ एकदा. आपला हा भुईमुग बघा कसा हिरवागार दिसतो, एकदम भारी दिसतो एकदम. ठीक आहे, चला पहिले कामावरून घेऊ, कारण का दिवस मावळतीला गेला आहे, सूर्य काय ढगाळ गेला, त्याच्यामुळे दिसत नाही जास्त. आपले काम पटापट आवरून घेऊ आपण आता. पूर्ण रेन पाईप पसरून झाले आता, ऊन पण पडलं आहे. ठीक आहे, ट्रायल घेऊन बघू आपण कसं प्रेशर होतं ते, मग कळलं आपल्याला सकाळी किती प्रेशर आहे त्याच्यावरती. ट्रायल मारून बघितलं पण काय चालू होत नाही, म्हणजे होते चालू पण मग असं व्होल्टेज कमी असल्यामुळे पाणी काही जास्त फेकत नाही. नॉर्मल पाणी उडतं, नॉर्मल कारंज उडतं शिवाजवळ बघ तिथं, एवढ्या कारंजाने काहीच होणार नाही. ठीक आहे, चला सकाळी किंवा रात्री आता लाईट बघू काय नियोजन काय काय ठरतं काय नाही. रात्री जर मोटर चालू आली तर मग रात्री ओलं करून घेऊ, जर मग सकाळी आहेच उद्या सूर्यावरती सोलर चालू आपलं. मित्रांनो चला गायींच्या चाऱ्याची वैरण घेऊन येऊ आता. सारं उद्या सकाळचं जे काम सारं सेट करून ठेवलं आपण. पाणीचं याचं रोपाला पाणी जोडायचं आहे. तर आता गायींचं चाऱ्याची वैरण पहिले एक कुट्टी करून ठेवली ती वैरणीची आपण ती खाऊ घातली, तर सकाळसाठी एक मकाची वैरण तोडून ठेवली, ती घेऊन जाऊ. आणि मावळत्या सूर्यासोबत या व्लॉगला पण इथेच थांबू. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून तर नक्की सांगा मित्रांनो. आणि जर चॅनलवरती नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशा पुढील नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.